हाय, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि हे पहा, मी मिशोवरून ऑर्डर केली होती एक वस्तू, तर ती आपल्याला आलेलं आहे गिफ्ट. तर ही वस्तू दुपारीच आली, पण दीदी घरी नव्हती ना, म्हणून मग मी तशीच ठेवली होती. तर आता दीदी आलेली आहे आणि आपण मस्तपैकी ती फोडून पाहूया काय आहे ते. तर पाहूया. तर 4-5 वस्तू मागवल्या होत्या मी, त्याच्यातली एक वस्तू काल आली आणि आता ही आलेली आहे. तर हे काय पाहूया आपण. चला तर आता पाहूया आपण ह्याच्यात काय आले. छान आहे ना, घर बसल्या शॉपिंग करता येते. चांगल्या वस्तू आल्या का छान वाटतं. पण आता दिवाळीचा सीजन आहे ना, तर खूप बऱ्याच साऱ्या वस्तूंवरती ना डिस्काउंट पण आहे आणि सेल पण लागलेला आहे वस्तूंचा, एकावर एक फ्री अशा सुद्धा आहेत. पण आता मी हे पण एकामध्ये दोन वस्तू अशा मागवल्या होत्या. तर हे पहा, हे आलेले. क्वालिटी कशी पाहूया आपण. तर हे काय माहिती का, आपलं बाथरूमचा कॉर्नर असतो ना, त्याच्यामध्ये लावण्यासाठी मी हे कॉर्नर मागवला होता. तर कडाप्याचा एक कॉर्नर आहे पहिला फरशी बसवताना बसवलेला, पण त्याच्यामध्ये ना भरपूर वस्तू झाल्या, आता जागा पुरत नाही. त्यामुळे मग खिडकीमध्ये बऱ्याचशा शॅम्पूच्या बाटल्या, तेलाच्या बाटल्या वगैरे ठेवलेल्या आहेत, साबण पण ठेवलेले आहेत, तर ते चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळे मग मी हे मागवलं होतं. तर हे पहा, हे असं कॉर्नर पीस आहे, हे असं लावायचं. तर हे पहा, हे असे दोन आलेले आहे स्टँड. तर कॉर्नर पीस आहे, हे कॉर्नरमध्ये असं लावायचं आणि ह्याच्यामध्ये बाटल्या वगैरे ठेवायचं. तर छान आले. थोडी मीडियम साईज आहे, याच्यापेक्षा थोडी मोठी पाहिजे होती है ना, खूप छोटी साईज आली, याच्यापेक्षा थोडी मोठी असते ना तर छान वाटली असते. आणि त्याच्याबरोबर हे स्टिकर आलेले आहे. हाय, चला आपली आता दुसरी शॉपिंग आलेली आहे. तर हे पण गिफ्ट पार्सल दुपारीच आलं होतं, तर दीदी आल्यानंतर खोलायचं म्हणून मी हे पण दुपारीच ठेवलं होतं तसंच. आणि आता खोलूया दीदी आली तर. आणि याच्यामध्ये अजून पण काहीतरी आलेलं आहे. तर एकाच पार्सलमध्ये दोन पार्सल आहेत हे. तर पाहूया खोलून. दोन नाही तीन दिसतात, 1 2 3 दिसतात. तर पाहूया कसं आहे ते. आणि हे दोन तिन्ही पण पार्सल मी मिशोवरूनच मागवलेले आहेत. तर हे काय आहे, काय नष्ट.
हे ना बहुतेक फर्निचरचं खालचे असतील आहे ना.
खोलून दाखव आधी हे.
आणि हा आलेला आहे ड्रेस. तर हा ड्रेस मी माझ्यासाठी मागवलेला आहे. दीदीने असा ड्रेस मागवला होता पहिला, मला तो खूप आवडला. मग म्हटलं चला एक आपल्यासाठी पण मागवूया. आई आणि मुलगी सेम सेम. <laughs> तर हा आलेला आहे ड्रेस. तर दीदीने मागवलेला ड्रेस आहे ना, त्याची क्वालिटी खूप छान आली होती पैशाच्या मानाने, त्याच्यामुळे मग आणि कलर कॉम्बिनेशन पण छान होतं, त्याच्यामुळे मला खूप आवडलं. मग म्हटलं चला आपण पण एक मागूया, आपली पण हौस होईल. तर आता ही क्वालिटी कशी आली पाहूया आपण. तर कपडा छान वाटतोय, जरा पातळ वाटतोय ना. ह्याचं कापड थोडं वेगळं वाटतं का? तुझं जरा कॉटनमध्ये होतं, ह्याच्यात थोडंसं सिल्कमध्ये मिक्स आहे है ना. बसेल ना,
फिटिंग करावं लागेल.
छान वाटतं का? असं इकडून घे, इकडून छान वाटेल. तर हे पहा असा ड्रेस आलेला आहे हा. तर दीदीचा कपडा आहे ना थोडासा राठ आहे याच्यापेक्षा, आणि हा थोडा सिल्क मिक्स कॉटन असा आहे. तर कपडा छान आहे. 270 रुपयाचा ड्रेस आहे हा. तर 270 रुपयाच्या मानाने कपड्याची क्वालिटी छान आहे. पण पाहूया आता उजेडामध्ये सकाळचं घालून पण पाहिन कसा दिसतोय ते. छान वाटलं तर ठीक, नाही तर मग रिटर्न करूया. <laughs> आणि आता हे आलेलं आहे दुसरं गिफ्ट, दुसरं पार्सल. तर याच्यात काय आहे पाहू.
तर हे पहिले एक चालू करा. तर हे पहिले एक बॉक्स मागवलं होतं आपण. तर हे जे आहे ना, हा जो सोफा आहे का, तर त्या सोफ्याच्या खाली प्लास्टिकच्या पट्ट्या लावलेल्या आहेत त्यांनी सोफा बनवताना. तर ते इकडे इकडे साफसफाई करायची म्हणजे इकडे इकडे जर सरकवलं ना तर ते असं घासतं खाली फरशीला आणि सोफ्याचं वजन पण खूप आहे ना, त्याच्यामुळं मग ते थोडंसं त्रासदायक होतं सोफा साईडला सरकवायला. तर मी हे मागवलं होतं बघा सोफ्याखाली लावायला. तर क्वालिटी छान आहे याची आणि त्याच्याबरोबर असे स्टिकर पण आलेले आहेत, हे पहा. तर कालच्या अरे ह्याच्यातलं निघाले वाटतं.
निघलंय, तुटलंय ते.
एक तर खराब आलं हे, हे खराब आल्यामुळे एखाद्याच मला रिटर्नच करावं लागेल हे. चालेल घेऊन हे पहा, आता हे आपण नीट केले. याच्यामध्ये एक मणी कमी आहे, पण ते कसं काय निघालं काय माहिती. अशी क्वालिटी खराब नाही आली पाहिजे. आता हे नीट झाले, हे 4 आणि हे 4 असे 8 आलेले आहेत. आणि हे स्टिकर किती आले, 2 4 5 6 7 आणि 8. पाठीमागच्या काल आले ना त्याच्यामध्ये 9 स्टिकर होते आणि 8 हे आलेलं होतं. तर हे 8 आहे आणि हे पण 8च आहे. तर पाहूया आता सोफ्याला बसवल्यानंतरच कळन की एवढे पैसे घातले त्याचा काही फायदा होतोय की नाही होतोय. कारण online shopping आपण फक्त मोबाईलवरती चित्र पाहतो आणि त्याची माहिती दिलेली असते, ती माहिती वाचूनच online shopping करतो. आणि मी तर पहिल्यांदा केली अशा वस्तू, मी पहिल्यांदाच मागवल्यात ऑनलाईन. नाहीतर शक्यतो मला ना दुकानामध्ये जाऊन स्वतः 4 वेळा मागं पुढं करून सगळ्या वस्तू पाहून घ्यायची सवय आहे आणि तीच सवय खरंच चांगली आहे. कारण मग आपल्याला पुन्हा पस्तावा येत नाही. आपण 4 रुपये दिलेले असतात आणि आपली स्वतः दुकानामध्ये जाऊन पाहून वस्तू घ्यायला त्यावेळेस वेळ जास्त जातो, पण नंतर मात्र मग त्या वेळेची किंमत कळते आपल्याला. कारण असं जर आपण वस्तू मागवल्या आणि त्या जर बरोबर नाही आल्या किंवा रिटर्न पॉलिसी नसेल तर मग मात्र खूपच पस्तावा येतो. तर ह्या अशा पद्धतीने हे पण वस्तू आलेल्या आहेत. आणि आता ही वस्तू एक आलेली आहे, तर ही काय पाहू आपण. काय असेल ह्याच्यामध्ये?
तर हे ना मी साबणदाणी ठेवण्यासाठी ही वस्तू मागवली होती. तर फ्लावरची डिझाईन आहे याला. तर एक पोपटी आणि एक जांभळा असा कलर होता आणि दोन होते. तर आता मी हे रिटर्नच करणार आहे, याचा काही उपयोगच नाही, तुटलेलं वापरून काय फायदा. आणि याला हे स्टँड आहे असं. हे असं स्टँड आहे आणि ह्याला हा स्टिकर दिलेला आहे. तर हे पहा, हा स्टिकर आहे ना, हा असा इकडून स्टिकर काढायचा आणि तो भिंतीला असा चिकटवायचा आणि असा चिकटवल्यानंतर ह्याच्यामध्ये अडकवण्यासाठी हे हुक दिलेले आहे. आणि ह्याला पण असे स्लिप आहे, तर ही ह्याच्यामध्ये अशी अडकवायची असं आहे. हे असं लागले जाणार भिंतीला ह्या अशा पद्धतीने. आणि ह्याच्यात एक साबण ठेवायचं आणि ह्याच्यात एक साबण ठेवायचं. तर ते मोबाईलमध्ये खूप सुंदर दिसत होतं ना, त्याच्यामुळे मी मागवलं होतं फुलासारखा आकार वगैरे. पण ह्याचा मला कलर पण आवडा ना आता, आणि ते एक तुटलेलं पण आहे हे ना, मग ते रिटर्नच करते मी.